आपण पाहत आहात ABN Express News. आपण नेहमी समाजामध्ये अनेक प्रकारचे वेगवेगळी माणसे बघतो. प्रत्येकाची आवडी निवडी वेगवेगळे असतात. त्यामध्येच पुणे येथील फुरसुंगी गावातील काही ध्येयवेडी तरुण फुरसुंगीमधून अयोध्येला सायकलिंग करत रवाना झाले आहेत. सायकलिस्ट ग्रुप आयोजित फुरसुंगी दिनांक तेवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी शनिवारी पहाटे चार वाजता श्री शंभू महादेवाचे दर्शन घेऊन श्रीराम प्रभू यांच्या जन्मस्थानी अयोध्या येथे प्रस्थान केले आहे. फुरसुंगी पुणे महाराष्ट्र ते अयोध्या उत्तर प्रदेश सायकल राईड करत फुरसुंगी गावातील युवक प्रभू श्रीरामाच्या दर्शनासाठी रवाना झाले आहेत. विविध क्षेत्रात काम करणारे युवक सायकलिंगचा छंद जोपासत अनेक ठिकाणी सायकलिंगला जात आहे असतात. मागील जून महिन्यामध्ये आंध्र प्रदेश तिरुपती बालाजी सायकल राईड पूर्ण करून अक्कलकोट, पंढरपूर, तुळजापूर, आळंदी अशा अनेक ठिकाणी सायकलिंगचा आनंद घेतला. अयोध्या सायकलिंग राईडमध्ये अमोल वाजे, जीवन पवार, प्रशांत कामठे, रवींद्र नानाजी आडगळे, गुणवंत गायकवाड, रामदास लावंड, किरण कामठे, संतोष मसुडगे व गोरख कामठे इत्यादी तरुण रवाना झाले आहेत. या ध्येयवेड्या तरुणांना एबीएन एक्सप्रेस न्यूजच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.